नमस्कार मित्रांनो, देशातील सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी व आर्थिक सहाय्यासाठी सरकार कल्याणकारी योजना राबवत असते. या योजनांच्या माध्यमातून देशातील गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. त्याचबरोबर आता अशीच एक योजना सरकारने आणली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजना. 17 सप्टेंबर 2023 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत विश्वकर्मा योजनेची सुरुवात करण्यात आली. प्रत्येक गरजू गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, आज आपण या केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसंबंधित संपूर्ण माहिती जसे की या योजनेचे फायदे, योजनेचा लाभ कोणाला मिळणार, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, योजनेसाठी पात्रता काय काय असणार आहेत, योजनेसाठी अर्ज ऑनलाईन कुठे सादर करावायचा आहेत, याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. PM Vishwakarma योजना ही सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाने सुरू केलेली केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. ही योजना कारागीर आणि कारागिरांना कौशल्य प्रशिक्षण आणि आधुनिक उपकरणे, तंत्रज्ञान आणि डिजिटल व्यवहारांसाठी प्रोत्साहित करते. याशिवाय कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रही दिले जाते. भारत सरकारने या योजनेअंतर्गत 18 व्यवसायांचा समावेश केला आहे. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या संचालनासाठी सरकारने 13,000 कोटी रुपयाचे बजेट ठेवले आहे, जेणेकरून पारंपरिक उपकरणांवर स्वतःच्या हाताने किंवा अवजारांनी काम करणाऱ्या अधिकाधिक कारागिरांना आणि कारागिरांना आर्थिक मदत करता येईल. या योजनेमुळे आता छोटे उद्योजक, व्यापारी पारंपरिक पद्धतीने जे व्यवसाय करत होते त्या व्यवसायात आता त्यांना वाढ करता येणार आहे. विश्वकर्मा योजना 2023 ते 2027-28 या आर्थिक 5 वर्षाच्या कालावधीसाठी लागू केली जाईल. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायाशी संबंधित कारागिरांना 18 व्यवसायामध्ये एक आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन 500 रुपये दिले जातील. तसेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना आधुनिक उपकरण खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये आर्थिक मदत म्हणून दिली जाईल. याशिवाय या योजनेअंतर्गत कारागिरांना त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी हमीशिवाय 3 लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाईल. विश्वकर्मा समाजाअंतर्गत मोडणाऱ्या जवळपास 140 जातींचा समावेश सदर योजनेत करण्यात आलेला असून त्या जातींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कोणकोणते फायदे मिळणार आहेत ते बघू. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना रोजगार सुरू करण्यासाठी 18 व्यवसायांमध्ये एक आठवड्याचे मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणादरम्यान दररोज 500 रुपये दिले जातात. हे प्रशिक्षण 7 दिवसाचे किंवा त्यापेक्षा जास्त दिवसाचे असू शकते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 15,000 रुपये कौशल्य प्रशिक्षणाच्या सुरुवातीला दिले जातात, ज्याद्वारे ते आधुनिक उपकरण खरेदी करू शकतात.
पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत कारागिरांना स्वतःचा रोजगार सुरू करण्यासाठी 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज हमीशिवाय देण्याची तरतूद करण्यात आली आहे, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यात 1 लाख आणि दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपये 5% व्याजदराने रक्कम देण्यात येईल. हे कर्ज 18 महिने आणि 30 महिन्यांच्या कालावधीसाठी दिले जाते. या योजनेअंतर्गत प्रत्येक डिजिटल पेमेंट किंवा डिजिटल व्यवहारासाठी 1 रुपये रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात मासिक कमाल 10 व्यवहारांपर्यंत जमा केली जाईल. या योजनेअंतर्गत लाभार्थी कारागिरांना रोजगार सुरू करण्यासाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर त्यांना पीएम विश्वकर्मा प्रमाणपत्र व ओळखपत्र दिले जाते. प्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे? तर पीएम विश्वकर्मा योजनेत 18 विविध प्रकारच्या व्यवसायांचा समावेश करण्यात आला आहे. 18 सेक्टरमध्ये काम करणारे भाडेकरू कारागीर या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहे. सुतार, न्हावी, मिस्त्री, कुलपाचे कारागीर, सोनार, कुंभार, लोहार, मूर्तिकार, मोची, टेलर, धोबी, मच्छीमार, हार बनवणारे, हातोडा इत्यादी किट बनवणारे कारागीर, चटई झाडू बनवणारे कारागीर, लहान मुलांची खेळणी बनवणारे कारागीर, नाव बनवणारे, शिल्पकार इत्यादी कारागिरांसाठी आहे. पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात? आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा photo, bank passbook, mobile number. PM Vishwakarma योजनेसाठी पात्रता व अटी काय लागतात? अर्जदार हा भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त किंवा 50 वर्षापेक्षा कमी असावे. पारंपरिक व्यवसायात गुंतलेले कारागीर या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला मिळू शकतो. सरकारी सेवेत असलेली व्यक्ती आणि त्याचे कुटुंबीय या योजनेअंतर्गत पात्र असणार नाहीत. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न असावे. योजनेमध्ये समाविष्ट केलेले 140 जातींपैकी एक असणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी नोंदणी व अर्ज कुठे व कसा करावायचा? प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी तुमच्या जवळील CSC केंद्रावर म्हणजेच आपले सरकार केंद्रावर जाऊन आपली नोंदणी करून घ्यावी. जर तुम्हाला या योजनेची माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. आणि आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.